ठरलं तर मग या मालिकेच्या नऊ मेच्या जबरदस्त भागामध्ये दामिनी देशमुख हिचं आता एक वेगळंच रूप आपल्यासमोर आलंय. ज्या वेळेला सायली, अर्जुन आणि दामिनी या तिघांची मीटिंग झालेली आहे त्यावेळेला खऱ्या अर्थाने खूप मोठ्या गोष्टींचा कसा उलगडा झालाय आणि प्रियाच्या विरोधातच आता ही केस कशी जाणार आहे सगळं सगळं पाहूया. इकडे दामिनी आणि महिपत आपल्या केबिनमध्ये बसलेले असतात. त्यावरती महिपत सांगत असतो, दामिनीबाई नीट विचार करा, नीट विचार करून तुम्ही मला काही गोष्टी सांगा, नक्की आता काय घडलं असेल, तुम्ही इतकं का टेन्शनमध्ये आहात? त्यावरती दामिनी म्हणते, म्हणजे मी खरं सांगू का तर मी प्रियासोबत फोनवरती बोलले, ती बोलली मला की तिने फारसं काही सांगितलेलं नाही आहे म्हणून, पण माझा डाऊट काही संपत नाही आहे. मला ना असं वाटतंय की ती ज्या पद्धतीने बोलत होती ना तर तिने काहीतरी तिकडे असं बोललेलं आहे की ज्याच्यामुळे ना ती आता फोनवरती पण बोलायला चाचरत होती, काहीतरी गम गडबड आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागते दामिनी, मला काय वाटतंय, मला ना असं वाटतंय की अर्जुनच्या हातामध्ये काहीतरी बॉम्ब लागलाय, पण तो बॉम्ब कोर्टामध्ये जाण्याआधीच आपण त्याला डिफ्यूज करून टाकलं पाहिजे. यावरती महिपत म्हणतो, हो हो मला तेच म्हणायचं आहे, डिफ्यूज डिफ्यूज, लवकरात लवकर हे सगळं डिफ्यूज करून टाका. यावरती दामिनी म्हणते, हो पण त्यासाठी मला असं काहीतरी गोष्ट माहिती पाहिजे की ज्याच्यामुळे हा बॉम्ब डिफ्यूज होण्याची क्षमता असलेली गोष्ट. तुम्ही मला सगळं सांगितलं ना शिकरे, छोट्यातली छोटी गोष्ट किंवा अशी कोणती गोष्ट आहे का की जे तुम्ही माझ्यापासून चुकून सांगायची राहून गेली असेल, सगळं सगळं जे काही आहे ते डिटेलमध्ये तुम्ही मला सांगू शकता. असं म्हणत मग आता इकडे दामिनी महिपतला काही गोष्टी राहिल्यात का असं रिकॉल करायला सांगत असताना महिपत म्हणतो, नाही मी सगळंच सांगितलं होतं ना, त्या थेरड्यावरती हल्ला केला, तो हल्ला गेला फुकट, हे पण सांगितलं ना. दामिनी म्हणते, हो ते तुम्ही सांगितलं. यावरती मग आता महिपत म्हणतो, मग काय, त्याच वेळेला जर का चार पाच दिवस तो पनवेल सोडून गेला नसताना इथेच राहिला असताना तर मात्र त्याचं काम मी तमाम केलं होतं, पण त्या सायली आणि अर्जुनने त्याला चार ते पाच दिवस इकडे आता मुळशीला हलवलं होतं ना, आणि त्यामुळे त्यामुळे तो वाचला, नाहीतर असं म्हटल्यावरती इकडे दामिनी म्हणते, एक मिनिट, म्हणजे चार ते पाच दिवस आता इकडे मधुकर पाटील हे पनवेलमध्ये नव्हते? यावरती महिपत म्हणतो, नाही, चार पाच दिवस तो गायब होता ना. यावरती दामिनी म्हणते, अच्छा म्हणजे ते आता पोलीस स्टेशनला सही करण्यासाठी पण नाही गेले? महिपत म्हणतो, नाही, तिकडे मुळशीला असल्यावर ते कसं काय ते आता तिकडे टाकतील. यावरती मग आता दामिनी म्हणायला लागते, अच्छा म्हणजे हे शस्त्र आपल्याला नक्कीच वापरता येऊ शकतं. तुम्हाला कळतंय का या सगळ्यामध्ये आता मधुभाऊ हे पूर्णपणे अडकले. चार पाच दिवस जर का ते जामिनावरती सुटून सही करायला गेले नाहीत आणि हे आपण कोर्टात मांडलं ना, त्यांची जामीन अशी अशी रद्द होईल आणि त्यानंतर मग आता त्यांना जेलमध्ये जावंच लागेल. यावरती महिपत म्हणतो, मग करा ना, लवकरात लवकर करा, एक घाव दोन तुकडे करून टाका आणि त्याला ताबडतोब जेलात पाठवा. त्या मधुकर पाटलाला बाहेर मला बघवतच नाहीये. यावरती दामिनी म्हणते, हे बघा असे एक घाव दोन तुकडे करायचे नसतात, शिकरे जरा शांत घ्या. यावरती महिपत चिडतो आणि तो म्हणतो मग काय, शत्रूला नुसतं आपल्याकडे जे काही शस्त्र आहे ते दाखवायचं, चालवायचं काहीच नाही आहे. यावरती मग आता इकडे दामिनी सांगते हो नुसतं दाखवायचं, त्याच्या बदल्यात जे आपल्याला हवे ते उकळायचं आणि मग त्याला गाफील ठेवून सगळं काही करायचं. यावरती मग आता इकडे दामिनीला महिपत म्हणतो म्हणजे तुम्हाला काय बोलायचंय? यावरती दामिनी सांगते आपण त्याला सांगायचं की आम्हाला कळालेलं आहे की मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये आता चार ते पाच दिवस सही केलेली नाहीये. हे आपण त्याला कळवलं ना की मग तो थोडासा बिथरेल ना, आणि मग त्याला सांगायचं की ठीक आहे आम्ही कोर्टामध्ये तुझ्या विरोधात काहीही सांगायला म्हणजे आम्ही काहीही सांगणार नाही, पण पण तू आमचं एक काम करायचं, तू या सगळ्यामध्ये आता प्रियाचे जे सायकियाट्रिस्टचे रिपोर्ट आहेत ते आम्हाला आणून द्यायचे. यावरती महिपत म्हणतो वा दामिनीबाई वा, काय तुमचं डोकं सुसाट चालतं म्हणून सांगू ना. यावरती आता इकडे तो म्हणतो पण पण हे सगळं करून मग आपण मधुभाऊंना सोडून द्यायचं, म्हणजे आपण त्यांना जेलमध्ये नाही पाठवायचं. दामिनी म्हणते कोण बोललं, फक्त ते रिपोर्ट हातात येईपर्यंत, ते रिपोर्ट एकदा का हातात आले ना मग कोण मधुभाऊ, कसलं वचन काय वचन काही पाळायचं नाही. एकदा का ते रिपोर्ट आपल्या हातात आले की आपण ताबडतोब ताबडतोब ते रिपोर्ट घेतल्यानंतर मग कोर्टात सांगायचं की की मधुभाऊ चार ते पाच दिवस आले नव्हते आणि त्यामुळे त्यांना या सगळ्यामध्ये आता ताबडतोब बेल रद्द होऊन जेल व्हावी. यावरती महिपत म्हणतो दामिनीबाई दामिनीबाई तुमच्या पाया पडलो मी, पण यापुढे कोणतीही केस माझ्या विरोधात तुम्ही कोर्टात घेऊ नका हा. म्हणजे बाई तुम्ही काय आहात, तुमचं कौतुक करावं तितकं आता थोडं आहे. म्हणजे खरं सांगू का तर तुम्ही असं ना एकदम गोड गोड बोलता आणि आता या सगळ्यामध्ये इतकं काही हे करता ना की गेंड्याची कातडी आहे तुमची आणि कळत पण नाही. यावर दामिनी म्हणते तुम्ही माझं कौतुक करताय की मला शाल जोडीतले मारताय, असं म्हणत त्या दोघांचं चालू असतं. यावर तो म्हणतो काय शाल जोडीतलं काय असतं आपल्याला ते काय माहीत नाही, पण तुम्ही या केसमधून आम्हाला सोडवा एवढं मात्र नक्की करा. यावरती आता इकडे सांगायला लागते दामिनी तुम्ही काळजी करू नका, मी आता बघा काय करते ते, असं म्हणत ताबडतोब आता लगेचच ती इकडे फोन लावते तो म्हणजे अर्जुनला. अर्जुनला फोन लावते आणि ती आता म्हणायला लागते हाय अर्जुन सुभेदार कसा आहेस, जरा म्हटलं आपण पर्सनली भेटूया बोलूया, आपली भेट काही नीट झालीच नाही ना. यावरती मग आता अर्जुन म्हणतो एक मिनिट, तुम्ही खरंच मलाच फोन लावलाय ना की चुकून दुसरं कोणाला फोन लावलाय, असं म्हटल्यावर ती दामिनी म्हणते अरे आपली पर्सनल स्पेस म्हणून काही असते की नाही या सगळ्यामध्ये, आता आपल्याला आपली पर्सनल स्पेस आहे ना, आपण थोडी ना दुश्मन आहोत, यामुळे आपण ना तुझ्यासारख्या ब्रिलियंट वकिलासोबत मैत्री करायला मला नक्की आवडेल. आणि तुझी ती स्वीट वाईफ, म्हणजे तिला मी एकदाच भेटले कोर्टात, एकदम स्वीट गर्ल आहे बरोबर का, तिला पण घेऊन ये, असं म्हटल्यावर ती मग आता इकडे अर्जुन विचार करतो नक्की हिच्या मनामध्ये तरी काय आहे, आणि त्यानंतर ती सांगते या मी तुमची दोघांची डिनरसाठी वाट पाहते, असं म्हटल्यावर ती निघता फोन ठेवताना ती पुन्हा एकदा आता सांगायला लागते तुझ्या बायकोला घेऊन ये बरं का, तिला भेटायला मला आता आवडेल, असं म्हणत दामिनी फोन ठेवते. दामिनीने फोन ठेवल्यावर ती मग आता इकडे सांगायला लागते सायली काय झालं, दामिनी काय म्हणत होती? यावरती अर्जुन सांगायला लागतो तिने आपल्याला डिनरसाठी बोलवले. यावरती मग आता सायली सांगायला लागते काय तिने आणि डिनरसाठी, आणि तिने डिनरला बोलवून आपला घातपात केला तर? असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो इतकी काही काळजी करण्याची गरजच नाही आहे. म्हणजे खरं सांगू का तर ना हा माझ्यासाठी गोल्डन चान्स आहे, बघूया तरी जाऊन आपण काय म्हणते ती. असं म्हणत मग मात्र अर्जुन आणि सायली दामिनीकडे जायला निघतात. नेमकी आता अर्जुन सायलीच्या रूमला कान टवकारून असलेली प्रिया हे सगळं ऐकते आणि अरे देवा, जर का हे तिघंजणं एकत्रितपणे आले तर मात्र माझं काही खरं नाही आहे आणि मग मग मात्र आता या सगळ्यामध्ये मी चांगली अडकेन, कारण हे तिघं माझ्या विरोधातच कटकारस्थानं रचतील आणि त्यामुळे त्यामुळे मला आता खूप मोठा काही फटका बसू शकतो. काय करू काय करू आता मात्र काहीच कळत नसतं आणि त्यामुळे आता इकडे प्रिया गडबडते. तोपर्यंत अर्जुन आणि सायली दामिनीकडे आलेले असतात. ज्या वेळेला अर्जुन सायली दामिनीकडे येतात आणि दामिनी म्हणते या या स्वीट कपल, तुमचं ना खूप खूप कौतुक आहे, पत्ता शोधायला फार काही वेळ लागला नाही ना. यावरती मग आता अर्जुन काही बोलत नाही, पण त्याचवरती दामिनी ताबडतोब म्हणते कसं आहे ना, पहिल्यासारखं पत्ता शोधणं हे काही आता सोपं राहिलंय ना सगळं, म्हणजे पहिल्यासारखं काही अवघड नाही आहे. नाहीतर पहिलं मला आठवतं ना, पत्ता शोधणं हा एक मोठा टास्क असायचा. पहिलं कसं आहे सगळं परमनंट असायचं, लोक एकमेकांना धरून ठेवायचे, लग्नाची नाती हे सगळं टिकवून ठेवायचे. पण हल्ली हल्ली मात्र हे असं काही होताना दिसतच नाहीये. म्हणजे खरं सांगू का, हल्ली सहा महिन्यात डिवोर्स होतात. बाय the way, तुमच्या दोघांचं दोनदा लग्न झालंय ना, असं म्हणत मग आता ती मुद्द्यावरती येत असताना अर्जुन म्हणतो माझ्याबद्दल इतकी इन्फॉर्मेशन काढली आहे तर मग कन्फर्म करण्यामध्ये वेळ कशाला घालवताय नाही का? यावरती ती सांगायला लागते नाही तसं नाही, म्हणजे कसं आहे आपण ना काय या सगळ्यामध्ये भरपूर वेळ आहे ना आपल्याला गप्पा मारायला, त्यामुळे म्हटलं चला मारूया गप्पा. यावरती सायली म्हणते गप्पा म्हणजे केसच्या संदर्भातच का? यावरती आता दामिनी सांगते नाही नाही तसं काही नाहीये, तुमच्यासारख्या स्वीट कपलकडे मी इतक्या वृक्ष गोष्टी बोलेन का? अजिबात नाही बरं का. म्हणजे खरं सांगू का सायली, तर कोर्टामध्ये तू जे काही माझ्याशी नंतर बोललीस ना त्यानंतर सणसणीत उत्तर दिलंस बरं का मला, तू सणसणीत अर्जुन अर्जुनची बाजू अशी डिफेंड केलीस ना, मला खरंच तुझी खूप कमाल वाटली. त्यावरती अर्जुन सायलीचं कौतुक करत म्हणतो सणसणीत ती ना केस लढू पण शकते कोर्टामध्ये आणि जिंकू पण शकते, याची मला खूप मोठी कल्पना आहे. बरं ते सगळं जाऊ दे, तुमचा अजेंडा काय आहे आम्हाला इकडे बोलवायला? यावरती ती सांगते अहो अरे असं काय आहे, आपण या सगळ्यामध्ये जेव्हा शत्रूच्या पूर्वी युद्ध व्हायची तेव्हा शत्रूच्या कोर्टात जाताना शस्त्रसुद्धा काढून ठेवली जायची. शत्रूकडे जात असताना मनामध्ये कोणतंही हे ठेवू नये हे मात्र नक्की. आणि तुम्ही ड्रिंक्स घेणार का? यावरती अर्जुन म्हणतो नाही मी ड्रिंक्स घेत नाही. आणि त्यावरती मग आता सांगायला लागतं लगेचच दामिनी म्हणायला लागते बरोबर आहे, तू रविराज किल्लेदारचा शिष्य आहेस ना, ह्यापासून सगळ्यापासून तू लांब राहत असशील. यावरती मग आता अर्जुन म्हणतो, कसं आहे, ज्या वेळेला विरोधी वकिलाच्याकडे जावं ना तेव्हा आपलं माइंड आणि ब्रेन दोन्हीही शार्प ठेवावं. कधीही डेंजर आपल्यासमोर येऊ शकतं आणि कधीही आपल्याला ह्या सगळ्यामध्ये अडकवून जाऊ शकतं. आणि त्यामुळे त्यामुळे कसं आहे, प्रत्येक वेळेला जेव्हा आपण शत्रूच्या गोटात जातो तेव्हा माइंड हे शार्प ठेवणं गरजेचं असतं. असं म्हणत अर्जुन दामिनीच्या प्रत्येक प्रश्नाला प्रतिउत्तर करत तिला टोलवाटोलवी करत असतो. पण तोपर्यंत इकडे आता प्रियाचा जीव वरती खालती होत असतो. अर्जुन सायली दामिनीकडे तिघं एकत्र आले तर तर माझं काही खरं नाहीये. आणि ही दामिनी ही अशी बाई आहे ना, ती महिपतला सुद्धा तिच्या बोलण्यामध्ये भुलवून टाकेल. मग महिपत सुद्धा काही बोलणार नाही. माझ्या विरोधात इतकं मोठं कारस्थान चाललंय आणि मला नागोबाने पण सांगितलेलं नाहीये. मला या सगळ्यामध्ये एकटं पडायचा या लोकांचा हेतू आहे की काय? प्रिया खूप घाबरलेली असते. ए सी चालू असताना सुद्धा तिला घामाने डबडबलेल्या प्रियाला पाहिल्यावरती तिकडे आता लगेचच बोलायला लागतो अश्विन, काय ग तन्वी, काय झालं? म्हणजे तू इतकी का घाबरलेस? नक्की आता काय घडलं आहे? त्यावरती प्रिया म्हणते, नाही नाही, अरे काहीच नाही. खरं सांगू का तर ना मला थोडंसं अस्वस्थ होत होतं आणि अचानकपणे अस्वस्थ व्हायला लागलं. त्यावरती आता इकडे अश्विन म्हणतो, अगं असं काय करतेस, ए सीचं टेम्परेचर थोडं कमी कर की. ए सीचं टेम्परेचर कमी केलंस ना की मग तुला अजिबात टेन्शन नाही, तुला अजिबात त्रास होणार नाहीये. असं म्हणत ती आता ए सीचं टेम्परेचर कमी करायला लावते. इकडे तोपर्यंत जेवणासाठी सगळेजण बसतात आणि त्यावरती दामिनी म्हणते, निवांत जेवा बरं का, मी या सगळ्यामध्ये अजिबात जेवण केलेलं नाहीये. आमचा संजय आहे ना कुक माझा, हा जेवण खूपच छान करतो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते दामिनी, एक गुलाबजाम वाढ अर्जुनला, एक गुलाबजाम वाढ अर्जुन सर गुलाबजाम घ्या. यावरती अर्जुन म्हणतो, कसं आहे, मी अति गोड नाही खात. अति गोड आणि अति गोड बोलणारी माणसं या सगळ्यापासून मी जरा लांबच राहतो बरं का, म्हणजे जरा हेल्दी हेल्थसाठी ते चांगलं असतं. यावरती दामिनी सांगायला लागते, ठीक आहे, हेल्थसाठी जरी चांगलं असलं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता म्हणजे कसं आहे, तुला मिरचीचा ठेचा देऊ का ठेचा? म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तुला गोड नाही बोलायचं तर ठेच्यामुळे तरी हेल हेल्दी राहशील. असं म्हटल्यावरती अर्जुनला आता इकडे पुन्हा एकदा ती म्हणायला लागते, अरे तुझी बायको म्हणजे सुगरण असेल ना? यावरती अर्जुन म्हणतो, माझी बायको पंचवीस लोकांचा स्वयंपाक असा असा करू शकते. यावरती मग आता दामिनी सांगते, अच्छा मधुभाऊ तुझ्या वडिलांसारखेच आहेत ना सायली? यावरती सायली म्हणते, नाही, वडिलांसारखे नाही तर ते माझे वडीलच आहेत. यावरती मग आता ती सांगायला लागते, अच्छा तुझे वडील आहेत म्हणूनच तर अर्जुनने ही केस लढण्यासाठी घेतले नाही का? म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा मधुभाऊंना सोडवण्यासाठी तो या सगळ्यामध्ये काहीही करू शकतो. असं म्हणत चालल्यावरती ती आता मेन मुद्द्यावरती येते आणि ती सांगायला लागते, अच्छा म्हणजे अर्जुन मधुभाऊंची केस आता तुझे ते वडील असल्यामुळे घेते. यावरती मधुभाऊंची केस घेतल्या म्हटल्यावरती अर्जुन लगेचच म्हणतो, म्हणजे कसं आहे ना, मी मधुभाऊंची केस घेतले कारण त्यांची बाजू सत्याची आहे, पण तुला माहिती आहे ना, तुला माहिती आहे की म महिपत आणि आता साक्षी हे खोटारडे आहेत, तरीसुद्धा खोट्याच्या बाजूने लढण्यासाठी तू केस घेतलीस दामिनी. दामिनी म्हणते, कसं आहे, कधी वरती खालती होतच असतं, म्हणजे कसं आहे, कधी महिपत चुकत असेल, कधी साक्षी चुकत असेल, कधी मधुभाऊ चुकत असतील, कधी कधी असं होऊ शकतं ना. म्हणजे या सगळ्यामध्ये बघ ना, मधुभाऊंच्या जीवावरती धोका होता नाही का, मग काय केलं तुम्ही? म्हणजे मला कळलं होतं की मधुभाऊंना खूप मोठा अटॅक केला होता, मधुभाऊंना अटॅक केला आणि त्यानंतर तुम्ही त्यांना मुळशीला नेऊन ठेवलं म्हणे. यावरती सायली म्हणते, हो, त्याही वेळेला अर्जुन सर आमच्या पाठीशी ठामपणे उभे होते आणि अर्जुन सर आमच्या पाठीशी उभे होते आणि म्हणूनच त्यांनी आमच्या मधुभाऊंना मुळशीला नेऊन ठेवलं आणि त्यानंतर मुळशीमधून त्यांना आता इकडे परत आणलेलं आहे सुखरूप. यावरती मग आता इकडे सांगायला लागते दामिनी, अच्छा मग तेच तर मी बोलतीये ना, म्हणजे कसं आहे, कधीतरी महिपत आणि साक्षी चुकत असतील तर कधी कधी मधुभाऊ पण चुकू शकतात ना. या सगळ्यामध्ये आता मधुभाऊ मधुभाऊ काही तर काहीतरी चुकूच शकतात की. यावरती मग आता अर्जुन म्हणतो, एक मिनिट, आपण एक काम करूया का, आपण डायरेक्ट मुद्द्यावरती येऊया का, हे डिनरचं नाटक बस करूया. म्हणजे आता हे डिनरचं नाटक खूप झालं, गोड गोड बोलणं सुद्धा खूप झालं, आपण मेन मुद्द्यावरती येऊया. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते दामिनी, नाही म्हणजे मी खरं तर जेवण झालं ना की या मुद्द्यावरती येणार होते, पण पण या सगळ्यामध्ये आता मला असं वाटतंय की या मुद्द्यावरती मी आधीच यायला पाहिजे. ठीक आहे, मग मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की काहीही झालं ना तरीसुद्धा चार ते पाच दिवस जामिनावर सुटलेल्या माणसाने कोर्टामध्ये आता न येणं, याला काय म्हणतात माहिती आहे ना, फ्लाईट रेस्ट म्हणून मधुभाऊंना अटक होऊ शकते बरं का, त्यांचा जामीन रद्द होऊ शकतो, हे मला बोलायचं आहे. पण तुम्ही काळजी करू नका, मी या सगळ्यामध्ये अजिबात अजिबात कोर्टात जाऊन हे काही सांगणार नाहीये बरं का. असं म्हणत ती आता डायरेक्ट ओपनली धमकी द्यायला लागते आणि ती आता अर्जुन सायलीला या सगळ्यामध्ये डील करण्यासाठी मजबूर सुद्धा करायला लागते. त्याच वेळेला अर्जुन आता समजतो की या बाईने काय नक्की केलेलं आहे ते. यावरती मग आता सायली काही बोलणार, त्यावरती दामिनी म्हणते, नाही नाही, पण मी हे विसरून पण जाईना, मी हे विसरून सुद्धा गेलेली आहे की या सगळ्यामध्ये आता मधुभाऊ इकडे नव्हते किंवा मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये चार ते पाच दिवस कोर्टामध्ये साक्षच दिली नाही जेलमध्ये, मी अजिबात कोर्टात हा विषय मांडणार नाही. यावरती अर्जुन म्हणतो, त्या बदल्यात तुला काय पाहिजे? यावरती दामिनी म्हणते, असं आहे, हुशार वकिलासोबत डील करण्याचा हा फायदा असतो, डायरेक्ट मुद्द्याला कोणताही आडपडदा न ठेवता या सगळ्यामध्ये आता डायरेक्ट तू मला विचारलंस तर मी तुला सांगू इच्छिते, मला न या सगळ्याच्या बदल्यात प्रियाची डॉक्टरांनी केलेली चौकशीचे रिपोर्ट हवे आहेत.
इथ इस हात से दे, इस हात से ले. म्हणजे आता या सगळ्यामध्ये तू एक काम करायचं आहेस की मला ताबडतोब ते रिपोर्ट द्यायचे, जे काही शेरा त्या डॉक्टरांनी मारलाय ते रिपोर्ट मला मिळाले पाहिजेत. इकडे मी कोर्टामध्ये माझं तोंड बंद ठेवणार आणि मधुभाऊंना चार पाच दिवसासाठी मी बाहेर गेले होते हे बोलणार पण नाही, त्यांना फ्लाईट रेस्ट होण्यापासून वाचवेल. यावरती अर्जुन म्हणतो, अच्छा मग याच कारणासाठी तू आम्हाला इन्व्हाइट केलं होतंस, तर या सगळ्यामध्ये तू आता आम्हाला इन्व्हाइट करून हे सगळं करण्याचा प्रयत्न करतेस. यावरती आता इकडे दामिनी म्हणते, कसं आहे ना, या सगळ्यामध्ये काही माझ्या एकटीचाच फायदा नाही आहे, या सगळ्यामध्ये आता तुझासुद्धा फायदा आहे अर्जुन. कसं आहे ना, काहीही झालं तरीसुद्धा सायलीला चार ते पाच दिवस नसल्यामुळे, मधुभाऊ इकडे नसल्यामुळे मधुभाऊंना जर का जेल झाली तर ते त्यांना पटेल का, तुला पटेल का की सायलीला त्रास झालेला? म्हणून मला काय वाटतं की या सगळ्यामध्ये आता तू तू नीट विचार कर आणि या सगळ्यामध्ये आपण दोघांनीही या गोष्टीचा फायदा घेऊया. आपण दोघंजणं सुद्धा आता ही गोष्ट विसरून जाऊ की मधुभाऊ चार पाच दिवस नव्हते आणि मला आता तिचे रिपोर्ट मिळाले की मी पण सगळ्या सगळ्या गोष्टी विसरून जाईल. बोल, काय विचार करतोस? याच्यामध्ये तुझासुद्धा फायदा आहे आणि माझासुद्धा. यावरती अर्जुन म्हणतो, मुळातच याचा मा याचा माझ्यासाठी काही फायदा नाहीच आहे, फक्त फायदा असेल तर तो फक्त आणि फक्त तुमच्याचसाठी आहे. दामिनी म्हणते, असं कसं, मी कोर्टामध्ये बोलणार नाही आहे ना, तू असं काय करतोयस? मी बिलकुल कोर्टामध्ये सांगणार नाही की चार ते पाच दिवस मधुभाऊ इथे नव्हते. मग कसं काय? मग या सगळ्यामध्ये आता मी बिलकुल तुमचा पण फायदा करून देतेच आहे ना, असं म्हणत दामिनीने मेन मुद्द्याला हात घातल्यावरती अर्जुनला समजतं की या सगळ्यामध्ये आता दामिनीचा हेतू काय आहे. तिला मुळातच आता टेन्शन आले की हे रिपोर्ट काय आलेत, रिपोर्टमध्ये असंच काहीतरी आले, म्हणून अर्जुनने उद्याची कोर्टाची तारीख घेतली आणि त्यामुळे त्यामुळे दामिनी गडबडते. ती आता हसून सांगते, हे बघ, इस हात से दे इस हात से ले, आपण दोघंजणं एकमेकांसाठी आता हे इतकं करू शकतो. मधुभाऊंना वाचवण्यासाठी तू काहीही करू शकतोस ना, त्याप्रमाणे ही केस लढण्यासाठी मी काहीही करू शकते. अर्जुन म्हणतो, या सगळ्यामध्ये माझा फायदा शून्य आणि तुमचाच फायदा शंभर टक्के आहे. सॉरी, मला हे डील मान्य नाही. अर्जुनने फायनली तोंडावरती सणसणीत उत्तर देत दामिनीची या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे गोची करून टाकलेली असते. ना तिच्या हातामध्ये त्यांनी रिपोर्ट दिलेले असतात, ना या सगळ्यामध्ये मधुभाऊंना फ्लाईट रेस्ट पण होऊन दिलेलं असतं. म्हणजे आता या सगळ्यासाठी खूप नियम असतात, कारण मधुभाऊ चार पाच दिवस नव्हते, ते का नव्हते, कसे नव्हते किंवा का या सगळ्यामध्ये मधुभाऊंना यायला जमलं नाही, हे सगळं सगळं आता इकडे अर्जुनने ऑलरेडी तयार केलेलं असतं की ह्याच्यामध्ये काय आपल्याला करायचं आहे ते. आणि त्यामुळे त्यामुळे अर्जुनला या सगळ्याची भीती नसते आणि म्हणून दामिनीला कोणत्याही प्रकारचे रिपोर्ट न देता अर्जुन तडक तिचा डाव बरोबर तिच्यावरतीच हाणून पाडत तिकडून निघालेला आहे. अर्जुन निघाल्यावरती या सगळ्यामध्ये आता दोघं जण इकडे घरी येतात. घरी आल्यावरती सायली आता पूर्णाई आणि आता कल्पनाच्या पाया पडते आणि ती सांगायला लागते हॅपी मदर्स डे असं म्हणत ती दोघींच्या पाया पडते. तर आता कल्पना आशीर्वाद न देता तिकडून आता निघून जात असते. त्यावेळेला मग आता सायली सांगते, आई ऐका ना, मला या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त आईची माया काय असते हे तुम्ही जाणवून दिलं. आई काय असते, मुलांवरती रागवते, मुलांना ओरडते, त्यात पण तिचं प्रेम असतं, हे सुद्धा तुम्ही मला जाणवून दिलं. मला आईची माया, प्रेम, आपुलकी काय असतं याच्याबद्दल खरंच काही माहीत नव्हतं. तर ते जे काही सगळं आहे ना ते तुम्ही तुम्ही मला जाणवून दिलं. आणि आत्ता आत्ता या मुलीकडे तुम्ही पाठ फिरवताय. मला माहिती आहे की तुम्हाला आमच्या पाठीवरून हात फिरवायची इच्छा नाही आहे, पण तुम्ही आम्हाला आशीर्वाद देऊ शकता ना, तुमचे आशीर्वाद आमच्यासाठी खूप मोलाचे आहेत असं म्हणत सायली आता इमोशनली प्रतिमाला खूप काही बोलते आणि प्रतिमाच्या डोळ्यातून घळाघळा पाणी यायला लागतं. सायलीविषयीचं तिचं प्रेम हे अतूट असतं, पण कुठेतरी ते दाबून तिने आता स्वतःला एक कठोर प्रतिमा बनवलेलं असतं. आता या कठोर प्रतिमाच्या मागची गोड प्रतिमा कधी समोर येणार हे पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.